नमस्कार, मी वीरपिता श्रावण श्रीधर माळी, राहणार गुडे, तालुका वडगाव, जिल्हा जळगाव. तयारी सुरू झाली की मला आर्मीमध्ये भरती व्हायचं आहे, देशसेवा करायची आहे, असं त्यांचा पहिल्यापासून हेतू होता. आणि त्याने त्या हिशोबाने त्याचे स्वतः म्हणजे त्याने तयारी करून घेतली. रनिंग असेल किंवा उंच उडी असेल, गोळाफेक असेल, सर्व मित्र जमवले आणि त्याच्याबरोबर त्याने सर्व मित्रांनासुद्धा रनिंगसाठी बोलवून आणि त्यांचीसुद्धा तयारी करून घेतली. कष्ट करून मी टेलरिंग काम करायचो, ती शेतीचे कामं करायची. लहान लहान मुलं जेव्हा सुट्टी असेल तेव्हा त्याच्याबरोबर त्यांना जे काम जमेल ते काम करायचे. शेवटी तो औरंगाबादला गेला आणि द पहिल्या क्षेत्रात त्याचा नंबर लागला. तर तो जम्मू काश्मीरमध्ये उडी या ठिकाणी त्याने प्रथम ड्युटी बजावली.
लहानपणापासून मी स्वतः, माझं माहेर चाळीसगावचं आहे आणि चाळीसगावला चांगल्या शाळेमध्ये मला शिक्षण मिळालं. माझी लहानपणापासून म्हणजे जसं मला कळायला लागलं तसं माझी म्हणजे इच्छा असायची का बा आपण आपली नाजूक, वडिलांची पण नाजूक परिस्थिती आहे आणि नंतर पण इकडे आल्यानंतर पण नाजूक परिस्थिती होती माझी आमची. आणि मग माझी इच्छा अशी होती आपण याच्यातून काहीतरी वेगळं करायचं, या-, याच्यातच खितपत पडायचं नाही, मुलांना काहीतरी चांगले संस्कार द्यायचे, चांगलं शिक्षण द्यायचं, चांगलं उच्च पदावर कुठलं तरी काहीतरी करायला लावायचं, काहीतरी आपण कष्ट करून काहीतरी वेगळं जगाला दाखवून द्यायचं, अशी माझी मनापासून इच्छा होती आधीपासून. आणि मी ते करून दाखवलं. माझ्या मुलांनी पण माझ्या इच्छेसारखं माझं स्वप्न पूर्ण केलं. पहिली पोस्टिंग त्याची जम्मूला उरीला होती. उरीला गेल्यानंतर तिथे पण बॉम्बस्फोट हादसा झाला. त्यांच्या सेक्टरपासून थोड्या अंतरावर बॉम्बस्फोट झाला होता, थोड्यात वाचले होते ते. आणि मग त्यानंतर त्यांच्यावर तो प्रसंग आला, त्यांनी ते सगळे त्या लोकांना जे शहीद झाले होते त्यांच्या जे काही आस्ती वगैरे त्यांच्या ते जे काही असतं सगळं त्यांना सगळ्यांना जमा केलं, हॉस्पिटलला नेलं. काही ते जे काही चांगले थोडे तब्येतला म्हणजे कमी लागलेलं होतं त्यांना, त्यांना हॉस्पिटलला नेले. ही हा त्याच्या आयुष्यातला पहिला प्रसंग होता. पण एक आपले देशसेवा, देशसेवेसाठी, भारत मातेच्या सेवेसाठी आपण एक मुलगा पाठवतोय हा माझ्या मनाला अभिमान होता. हा माझा आत्मविश्वास, मी आत्मविश्वासाने मी सांगते, मी एक मुलगा भारत मातेला दिला. मला थोडंसं हे करत होती, पण माझा एक दुसरं मन म्हणत होतं की मग मी माझ्या, माझ्या हृदयातून, माझ्या कुशीतून एक मुलगा भारत देशाच्या, भारत देशाच्या सेवेसाठी पाठवला आहे आणि सेवा करून माझा मुलगा म्हणजे नाव कमवतोय, असं माझ्या मनाला मी समजवत होते.
इतर मुलं व्यायाम करतात, आर्मीची तयारी करतात, त्यांच्या खाण्यापिण्याची काजू बदाम अंडी वगैरे सर्व तयारी असते खाण्यापिण्यासाठी. माझ्या मुलाला फक्त पाण्या माठातला पाण्याचा ग्लास असायचा. व्यायाम करून आला, माठातलं पाणी ग्लासवर पिला का तो बाहेर निघायचा, थोड्या वेळाने जेवणाला यायचा. तो प्रसंग मला इतका माझ्या मनाला लागून जायचा, बा आपण आपल्या मुलासाठी आपण काय करू शकत नाही, इतकी आपली हालाकीची परिस्थिती असू आज आहे बुवा आपली. तरी सुद्धा त्याने चिकाटी सोडली नाही, चिकाटी सोडली नाही, त्याचं स्वप्न त्याने पूर्ण केलं. वर्ष उरीला दिले, त्यानंतर पंजाब अमृतसरला तीन वर्ष,
आग्रा आग्रा आग्रा
आग्र्याला, हा दुसऱ्यांदा आग्र्याला आणि मग तिसऱ्यांदा पंजाब अमृतसरला. आणि आता ही पंजाब पश्चिम बंगालला होती, पण त्यांचं ते सेक्टर होतं ते आता इथे कोलकात्याला आलो आलेलं होतं. मग कोलकात्याला खाली आल्यानंतर मग त्यांनी मग फॅमिली बरोबर नेली होती. आर्मी कसं असते बा हे कळालं आम्हाला. देशासाठी काय करावं लागतं, देशासाठी काय विचार असतात, हे सगळं आम्ही जवळून बघितलं. आधी देश मग परिवार, आधी ड्युटी मग परिवार. माझ्या मुलाला पण मी हे शिक्षण देणार, माझ्या मुलाला पण मी मी तरी बा शिपाईची ड्युटी केलेली, माझ्या मुलाला मी चांगलं शिक्षण द्यायला अधिकारी बनवेलच.
अधिकारीच बनवेल बुवा असं.
आणि आता सुद्धा नाशिकला मुलाला पब्लिक आर्मी पब्लिक स्कूललाच टाकलेलं आहे. नातवाने तिथे कोलकात्याला सुद्धा सांगितलं, मी परत माझ्या पप्पांचं स्वप्न पूर्ण करेल आणि मी परत आर्मीमध्ये येईल. हो, माझ्या नातवाने पण सांगितलं. गर्व तर आहेच मला माझ्या मुलाचा. माझ्या देशासाठी आज माझ्या मुलाचं नाव अजरामर झालेलं आहे जगामध्ये, अजरामर झालाय माझा मुलगा.
अमर झाला आहे.
ड्युटीवर होता, एक क्षण सुद्धा असं वाटत नाही तर माझ्या मुलाची आठवण पडली असेल मला. नाही, जगात भरपूर मुलं असतील पण माझ्या मुलासारखे मुलंच नसतील. बहीण नव्हती त्यांना, मला मुलीचं प्रेम दिलं त्यांनी, मुलाचं प्रेम दिलं त्यांनी. असं एखाद्या म्हणजे चांगल्या वरिष्ठ व्यक्तीला सुद्धा एवढी गर्दी नसेल. तीन दिवस गाव बंद होतं, शाळा बंद होत्या, बाजार बंद होते, दुकानं बंद होते.
बाजार बंद होता
तीन दिवस गाव जागा होता. तीन दिवस गावाची तयारी भाऊला त्या ह्याच्यासाठी.
आषाढीच्या
आषाढीच्या आदल्या दिवशी, आषाढीच्या दिवशी तिकडे पंढरपुरामध्ये गर्दी, आपल्या भाऊची आपल्या गुढ्यामध्ये गर्दी होती. पिढी करता प्रेरणा असेल ती, पुढच्या पिढीला प्रेरणा, आपल्या गावचा अमुक अमुक नावाचा मा-, माणूस देशासाठी शहीद झाला आणि आपण शहीद होणं हे म्हणजे देशासाठी एक खूप मोठा नावलौकिक असतो, गौरवास्पद असतं ते.
गौरवस्पद आहे.
तर ती पण एक प्रेरणा असेल पुढच्या पिढीला. आठवण तर येतेच, काय करा.
आठवण जर आली तर चोवीस तास म्हणजे असं रात्रभर असं म्हणजे त्याच विचारामध्ये झोप सुद्धा येत नसते. तर तो लगेच म्हणतो, मम्मी आजी बघ सगळं आहे ना, सगळ्या गोष्टी आहेत, पण आपले पप्पाच नाही, एकच गोष्ट नाही, एकच गोष्ट नाही आहे. मग आपल्याला समजून जातं हा याला काय म्हणायचंय. सुरुवात होती संसाराची त्यांची. लग्नाला फक्त मोजून आठ वर्ष झाले. त्याचं राहिलेलं पूर्ण स्वप्न पूर्ण करायचंय आम्हाला.